गिरीश महाजन जे काही प्रश्न विचारतात त्याची माहिती त्यांना नसते. एक तर मुळामध्ये रॉकेट टाकून चालवण्याची वेळ माझ्यावर आलीच नाही, कारण माझे काही वडील शिक्षक नव्हते किंवा पेन्शनवर मी जगत नव्हतो. मी मुळामध्ये 1964ला आमचे पाचीचे पाची भाऊ संभाजीनगरला शिकायला होतो. 70 साली मी मुंबईला ग्रॅज्युएशनसाठी शिकायला गेलो. त्याच्यानंतर मी नागपूर विद्यापीठामध्ये डिग्री घेतली, डिग्री घेण्यासाठी गेलो. मग त्या 64 साली आमची क्षमता एवढी होती 5 मुलांना शिकवण्याची माझ्या वडिलांची, तर मला रॉकेल टाकायची काय गरज होती? त्यावेळेस ह्याच्या वडिलांना 60-70 हजार रुपये महिन्याचा पगार असेल 64 साली, म्हणजे जवळजवळ 36 आणि 25, 51, 52 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 61 वर्षापूर्वीची. तेव्हा आम्ही शिकायला होतो. याच्यावरून तर आमची परिस्थिती तुमच्या लक्षात येते की रॉकेलमध्ये टाकायची गडे नव्हती. मी HD गाडी जोशी कंपनी म्हणून जळगावला होती त्यांच्याकडनं त्या काळात ज्यावेळेस सोनं 180 रुपयाचं 12 ग्रॅम मिळत होतं, त्या काळात 7,800ला नवी कोरी HD मिळाली होती. त्यावेळेस ती सर्वात महागडी गाडी म्हणून ओळखली जात. ज्या माणसाजवळ एवढी महागडी गाडी घेऊन यायची त्याचं पेट्रोल टाकण्याची क्षमता नसेल असं मला वाटतं. काहीतरी टिंगलटवाडी करण्याच्या दृष्टीनं तर बोलायचं. उलट माझा प्रश्न असा आहे की जे आहे ठीक आहे, जो आहे नाथाभाऊ तसा आहे. माझ्या प्रॉपर्टीची चौकशी आतापर्यंत 5 वेळा झालेली आहे. 2 वेळा इन्कम टॅक्सने केली, आपल्या एक हा 2 वेळा इन्कम टॅक्सने केली, 2 वेळा अँटी करप्शन एक पुण्याचं आणि दुसरं नाशिकचं ह्यांनी केली, आणि एक वेळ ईडीने केली. सगळं दप्तर चेक केलं, सगळं घर चेक केलं, सगळे गोठे चेक केलं, काय मिळालं? आत्ता माझी एक विनंती आहे की माझी 5 वेळा चौकशी झाली तर गिरीश महाजनाने कबूल करू की माझी ओपन चौकशी करा, ज्याला सांगायचं ज्याला द्यायचं ते द्या. मी माझ्या मेहनतीनं कष्टानं पैसे कमवले आहेत, तुम्ही कसे बोगस पैसे कमवले याचे उदाहरणं मी अनेक देऊ शकेल. BHRच्या प्रॉपर्ट्या कशा कमी दरामध्ये घेतल्या, कुणाकुणाच्या नावावर घेतल्या ह्याची पण माहिती माझ्याकडे पूर्णपणे आहे. आत्ता अगदी शहापूरची तर ताजी घटना आहे. शहापूरला एक छोट्या धरणाचं काम होतं ज्याचं भूमिपूजन मी 99ला केलं होतं. त्यावेळेस माहिती होतं की इथं धरण होत आहे, म्हणून त्या धरणा क्षेत्रामध्ये गिरीश महाजनांनी त्यानंतरच्या कालखंडामध्ये 2 हेक्टर जमीन विकत घेतली एका सोनार नावाच्या माणसाकडनं. ते 2 हेक्टर जमीन विकत घेऊन त्याच्यावर आंबे लिंबू वगैरे लावल्याचं दाखवलं. प्रत्यक्ष इतके आंबे लिंबू त्याच्यामध्ये लागतात की लागतात हा संशोधनाचा विषय आहे, पण ते दाखवलं आणि त्या जमिनीचे मग 5 पट रक्कम म्हणजे त्या ठिकाणी पहिल्यांदा 5.5 कोटी, नंतर 9.5 कोटी, अपिलामध्ये 14.5 कोटी हे त्याच्यामधून घेतले. मग आता एवढी महागडी 2 हेक्टर जमिनीची किंमत 14.5 रुपयेपर्यंत कोटीपर्यंत त्यांची जाऊ शकते. आणि दुसऱ्याची जमीन घ्यायची, त्याच्यामधून आपण मंत्री आहोत किंवा आमदार आहोत त्याचा दुरुपयोग करायचा आणि त्याच्या माध्यमातून असे पैसे काढायचे, असे कितीतरी उद्योग दाखवता येईल. जामनेर शहरामधल्या ज्या प्रॉपर्टी असेल BHRच्या वगैरे, अगदी गिरीश महाजनांच्या कार्यकर्त्यांनी विकत घेतल्या त्या जमिनी गिरीश महाजनांच्या किंवा त्यांच्या मिसेसच्या नावावर आहेत असं सांगण्यात आलं. बरेचसे व्यवहार आहे. सूतगिरण्या, त्यांच्या खालची जमिनी, ज्या ठिकाणी साखर कारखाना आहे तो साखर कारखाना बुडाला, त्याच्याखाली कुणाच्या जमीन घेतलेल्या आहे, कोणी घेतल्या. आपल्या ठिकाणी कॉटनच्या संदर्भामध्ये तो कोणता कॉटनचा उद्योग आणणार होते, टेक्स्टाईल पार्क, त्यासाठीच संभावित जमिनी कुण्या कार्यकर्त्यांना घेऊन ठेवलेल्या आहे. ह्यांच्यामधून असे पैसे उभे करायचे, प्रॉपर्ट्या उभ्या करायच्या. मुंबईसारख्या शहरामध्ये मोठ्या मोठे बंगले घ्यायचे. राज्यपाल भवनाच्या शेजारी यांचा बंगला आहे, म्हणजे भला मोठा, कुठून आलं हे? एक वेळ माझी चौकशी झाली 5 वेळा तुमच्या सूचनेनुसार तुम्हीच करायला लावली. आता माझ्या सूचनेनुसार एक वेळ तर चौकशी करावं, पण तुमची काय पुरावे असतील ते मी द्यायला तयार आहे की कसे आले कसे आले. पेन्शनर माणसाकडून एवढ्या मोठ्या कोट्यावधी रकमेची अपेक्षा कशी आली? कोणत्या असा काय व्यवसाय आहे गिरीश महाजनांचा? माझ्यासारखं तर नाही की शेतीमधून मला काय मिळतील, काय काय व्यवसाय. परंतु अशाच मार्गानं पैसे कमवायचे उद्योग दुसऱ्याला सांगायचं हे बरोबर नाही आहे. उलट माझा आता असा आरोप आहे की हनी ट्रॅपमध्ये पकडलेला जो प्रफुल्ल लोढा आहे, ही घटना घडली त्याच्यानंतर 8-10 दिवसानंतर याची अंधेरीला नोंद झाली पहिली, 15 दिवसानंतर अंधेरीला नोंद झाली. मग 15 दिवस का लागले? घटना घडली ती तारीख आणि ज्यावेळेस रजिस्टर झालं साकीनाके पोलीस स्टेशनला ती अंधेरीमध्ये, ती तारीख बघा बरं तुम्ही, 15 दिवस वाटा पाहिली का पाहिली, कशासाठी पाहिली? आणि मग त्याच्यावर जर झालं नंतर तर लगेचच दुसरी तक्रार दाखल झाली. पहिली पोस्कोच्या संदर्भामधली होती, दुसरी हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये. माननीय मुख्यमंत्र्यांना विधानसभेमध्ये विचारलं होतं की अशा स्वरूपाचे हनी ट्रॅप वगैरे घडतात, तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की ट्रॅपही नाही आणि हनीही नाही. त्यावेळेस गुन्हे दाखल झालेले होते. वास्तविक मुख्यमंत्र्यांकडे पुरेशी माहिती नसेल त्यावेळेस ज्याच्यावर हनी ट्रॅपचे गुन्हे दाखल होते. मग याच्यामध्ये विलंब का लागला? नंतर लगेचच पुण्याचा का झाला? याच्यामध्ये माझा सरळ सरळ असा आक्षेप आहे की ह्या ठिकाणी सरकारला त्याला त्याच्याकडनं काही मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करण्यापेक्षा त्याच्याकडे जे मिळेल ते पुरावे नष्ट करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे.
कारण त्याच्याकडे काहीतरी आहे. तो म्हणतोय मी बटन दाबलं तर हिंदुस्थान दिसेल, कोण कोणाचं काय आहे, ट्रायडंट हॉटेलमध्ये काय काय केलं आहे मला माहिती आहे, असं तो म्हणतो आहे. तर त्यामुळे भीती सरकारला याची आहे, ह्यांचे मंत्री अडकलेले आहे आणि ते मंत्र्यांचे जर पुरावे बाहेर जगावर आले तर आपलं काय, म्हणून त्याला छळणं चालू आहे. त्याने गुन्हे केले असतील तर त्याचं पाप तो भोगेल, त्याने काही केलं असेल मुलींच्या संदर्भामध्ये काही वेगळे विषय आहे, त्याला त्याची कारवाई झालीच पाहिजे. मुलीच्या संदर्भात कोणाला सूट नाही आहे.